नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे.
आज गुरुवार 2 मे 2024.
आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे महाराष्ट्रात हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचं जर का महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचं झालं तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये जर का आपण बघायला गेलं तर सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची सुद्धा थोडेफार प्रमाणात या भागामध्ये शक्यता आहे. सोबतच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये तसेच अहमदनगर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. नगर जिल्ह्यातील राळेगण, करडा, पाथर्डी, घोडेगाव, राहुरी या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. त्यासोबतच आपण जर पाहायला गेलं तर लागून असलेल्या वरच्या साईडला जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. आज दुपारून हे ढगाळ वातावरण आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असणार आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे. फक्त ढगाळ वातावरण असणार आहे. सोबतच गरमीचे प्रमाणसुद्धा इथे वाढणार आहे. त्यासोबतच आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वाशिम जिल्ह्याला सुद्धा ढगाळ वातावरण असणार आहे. आज वाशिम जिल्ह्यातील काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल. पावसाची शक्यता फार कमी आहे. फक्त ढगाळ वातावरण या भागामध्ये राहणार आहे मित्रांनो. सोबत जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नांदेड जिल्ह्याला सुद्धा काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. सोबत लातूर जिल्ह्याच्या औसा, उदगीर या भागामध्ये, निलंगा या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आज राहणार आहे. दुपारून हे ढगाळ वातावरण असणार आहे. काही ठिकाणी वादळी वारासुद्धा असणार आहे. काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची हलकी सरीसुद्धा पडू शकते. नांदेड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस पडू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, बीड जिल्ह्यातील माजलगाव, कैज, परळी या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे असणार आहे मित्रांनो. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असणार आहे. सोबतच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. फक्त ढगाळ वातावरणासह तापमानामध्ये वाढ झालेली या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. आज दुपारून असे ढगाळ वातावरण असणार आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.